आज जर याचा सोल्युशन नाही निघाला तर उद्या येस बँकेच्या काचा फुटतील.
मनसे स्टाईल आंदोलन.
100% मनसे स्टाईल. बघा, हे ग्राहक आहेत इंद्रजित मुडे, यांनी एक JCB commercial vehicle finance केले होतं येस बँकेच्या थ्रू. 23 जूनला यांची गाडी जप्त करण्यात आली होती येस बँकेने. काही 2 की 3 EMI bounce झाल्या होत्या. तर त्या बाउन्स झालेल्या EMI जेव्हा गाडी जप्त झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी हे लोक जाऊन बँकेला पैसे भरायची तयारी दाखवल्याच्या नंतरही बँकेने त्यांची कोणतीही गोष्ट ऐकली नाही आणि त्या दुसऱ्याच दिवशी त्यांना असं म्हणण्यात आलं की आम्ही तुमची गाडी विकून टाकली, तुम्हाला जे करायचं ते करून टाका. आता जे करायचं ते करून टाका असं म्हणणं, एका येस बँक पब्लिक सेक्टरमध्ये काम करणारी एक बँक RBIची कोणतेही नियम फॉलो न करता परस्पर JCB गाडी विकून टाकतात आणि ग्राहकाला याची कोणतीही सूचना देत नाही. हा खूप मोठा घोळ येस बँकेने केलेला आहे. याच्याच विरोधात आम्ही उद्या 12 वाजता येस बँकेला जाणार होतो. त्याच्याबद्दलची माहिती पोलीस स्टेशनला द्यायला आलो तर पोलिसांनी या विषयामध्ये मध्यस्थी करतो असं म्हटलं आहे आतापर्यंत, पण अजून कोणताही निर्णय लागलेला नाही.
काय करणार आपण, कशा पद्धतीने पीडितेला न्याय देणार?
पीडिताला न्याय देणं 100% आम्ही तो न्याय देणारच. आज पोलिसांची रिक्वेस्ट, त्यांनी विनंती केली, त्याच्यामुळे आज इथे बँकेचे काही ऑफिशियल्स येत आहेत, ग्राहक आहे आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी इथे उपस्थित आहोत. आज जर याचा सोल्युशन नाही निघाला तर उद्या येस बँकेच्या काचा फुटतील.
मनसे स्टाईल आंदोलन.
100% मनसे स्टाईल, कारण की ग्राहकाची कोणतीही चुकी नाही आहे. ग्राहक पैसे भरायला तयार आहे. बँकेनी, येस बँकेनी RBIचे कोणतेही गाईडलाईन्स, कोणतेही नियम फॉलो केलेले नाही आहे आणि कोणताही नियम फॉलो न करता परस्पर बँकेनी लिलाव करून ती गाडी दुसऱ्याला विकून टाकली. हा खूप मोठा स्कॅम येस बँकेने केला आहे आणि हा स्कॅम आम्ही उद्या उघडकीस आणू.